नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या शाळेच्या डब्यावरती देण्यासाठी मोड आलेल्या मुगाची उसळ इथे बनवून घेणार आहे. तर इथे एक वाटी मी इथे मोड आलेले मूग घेतलेले. मूग आपण अगदीच 4-5 तास भिजत घातले की एखाद्या कपड्यामध्ये गुंडळून ठेवलं की त्याला अगदी एका रात्रीमध्ये छान मोड येतात. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, मीठ आणि थोडंसं हिंग घालायचं आहे आणि अगदी 2-3 शिट्ट्या घेऊन आपल्याला वाफवून घ्यायचे हे मूग. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी मी इथे 2-3 शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि मोड आल्यामुळे मूग पटकन शिजले जातात. छान असे मऊसूद शिजले गेलेले मूग. त्यानंतर ना मी इथे ठेचा बनवून घेतलेला आहे. आता हिरव्या मुगाची आपण उसळ बनवत असल्यामुळे इथे आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा. कांदा, टोमॅटो आपल्याला इथे लागणार आहे. आता हिरव्या मुगाची उसळ जेव्हा आपण बनवतो तेव्हा कांदा अगदी बारीक चिरलेला पाहिजे, त्यामुळे काय होतं व्यवस्थित तो उसळमध्ये मिसळला जातो. 2 पळीभर मी इथे तेल घातलेले आहे. छोटे छोटे जे आपल्या पळ्या असतात त्या मी इथे 2 पळ्या घातलेल्या आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरी मोहरी घालून घ्यायची. थोडीशी जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा जो आपण आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवतो तो इथे 1 चमचा घालून घेतलेला आहे. आता जर तुम्ही लहान मुलांसाठी ही उसळ बनवत असाल तर अगदी तुम्ही बाकीचा मसाला न घालता फक्त थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा घातला की तरी उसळ खूप छान होते. कांदा कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कांदा हलकासा आपल्याला लालसर होईपर्यंत इथे परतून घ्यायचा. त्यानंतर ना त्यामध्ये टोमॅटोसुद्धा मी इथे बारीक चिरलेला आहे. शक्यतो आपण जेव्हा अशा सुक्या भाज्या बनवतो तेव्हा टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो पटकन शिजला जातो. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे, हळद, अगदी थोडीशी लाल तिखट मी इथे घातलेलं आहे. गरम मसाला आपल्याला इथे घालायचा आहे, धने पावडर घालून घ्यायची आणि कांदा लसूण मसाला आपल्याला इथे 1 चमच्याभर घालून घ्यायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आणि व्यवस्थित मसाला आपल्याला इथे हलवून घ्यायचा. अर्धा मिनिटभर आपल्याला जेव्हा आपण बाकीचे कोरडे मसाले घालतो तेव्हा ते परतून घ्यायचं आणि अगदी इथे मूग शिजवून घेतले ना त्याचंच थोडंसं पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे, ज्यामुळे काय होतं आपण जे टोमॅटो घातले ना तो चांगला शिजला जातो. झाकण ठेवायचं, अगदी 2-3 मिनटं झाकण इथे ठेवून घ्यायचं आणि वाफेवरती मसाला जर आपण इथे अशा पद्धतीने शिजवून घेतला ना की तो अगदी हुसळमध्ये व्यवस्थित मिसळला जातो आणि हुसळला छान लागला जातो. त्यामुळे जी भाजीची चव असते ना ती अगदी डबल वाढते. इथे गॅस मात्र बारीकच ठेवायचा आणि त्यानंतर ना आपल्याला इथे आपण वाफवून घेतलेली म्हणजे उकडून घेतलेली जी मुगाची हुसळ आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता इथे आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण थोडंसं पाणी घातलं की जे आपण मसाले घातले ना ते सुद्धा व्यवस्थित हुसळमध्ये शिजले जातात. त्यामध्ये हुसळ व्यवस्थित शिजली की त्याला एक चव येते. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि भाजी व्यवस्थित आपल्याला खालीवर करून हलवून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. आता इथे आपल्याला गॅस मोठा करायचा नाही, तर बारीकच गॅस ठेवायचा आणि अगदी 10 मिनटं आपल्याला वाफेवरती व्यवस्थित ती आपल्याला इथे शिजून घ्यायची. आता शिजली पटकनी जाते, कारण आपण कुकरला अगदी 2-3 शिट्ट्या करून तिला इथे शिजून घेतली होती, त्यामुळे काही जास्त मूग शिजवायची जास्त गरज नाही किंवा वेळ पण लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली सकाळच्या टिफिनवरती देण्यासाठी मुगाची हुसळ पौष्टिक आहे, हेल्दी आणि प्रोटीनचं प्रमाण मात्र म्हणसाल तर त्यामधून खूप सारं भेटतं. त्यामुळे लहान मुलांसाठी अतिथी खूप उपयुक्त आणि खूप आरोग्यवर्धक आहे. तर अशा पद्धतीने आज आपण इथे मोड आलेल्या मुगाची हुसळ बनवून घेतलेली रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवते.